अजून
खेळायचंय का तुम्हाला?
नाही, मला नाही खेळायचं.
ए, खेळ ना.
नाही खेळायचं मला.
प्लीज.
नाही, पण मला नाहीच खेळायचं.
तुम्हाला हरवून दाखवतो आम्ही.
असं समजा मी हारलो, आउट झालो.
वहिनी, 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 तुला हरवून दाखव.
चीटर चीटर आहे चीटर. झाली का तयारी?
चालू आहे.
जाम चमकते आज बर का.
विषय आहे का मग?
मस्त एकदम.
तुम्हाला माझं
कुठे जायची तयारी सांग सांग, आज कुठे चाललो आपण सांग.
आज आम्ही चाललो आहोत प्रीतमच्या हॉस्पिटलमध्ये. ज्या काकू आहेत त्यांचा आज 75वा वाढदिवस आहे. त्यांनी प्रीतमला मुलगा मानलंय. सो प्रेम पण तसंच करतात आणि प्रीतमकडून पण तसंच आईसारखं प्रेम मिळतं त्यांना. खूप जीव लावतात, खूप जीव लावतात आणि त्यांच्या घरचे सगळेजण खूप जीव लावतात, एकदम घरासारखं मानतात.
खूप जास्त जीव लावतात मला खूप. हो.
सो त्यांचा आज बर्थडे आणि आज त्यांना सरप्राईज द्यायचा, 75वा बर्थडे आणि आज त्यांना सरप्राईज द्यायचं आहे.
कितवा बर्थडे त्यांचा?
त्यांच्या हां, त्यांना माहीत नाहीये म्हणून आम्ही डायरेक्ट सरप्राईज चाललोय.
त्यांना माहित नाही आम्ही येतोय असं.
तर छान दिसते ना मी?
खूप छान दिसते. तेच मी म्हटलं की काय आज जरा जास्तीच चमकू राहिली.
तुम्हाला माझं Skin care routine माहीत नाही का?
मला माहिती आहे, पण आपल्या व्ह्युअर्सला माहिती आहे का?
प्रीतमला माझं Skin care routine तर माहितीच आहे. आणि हो, बाहेर जाण्या अगोदर मी माझी नेहमी स्किन प्रिपेअर करून जाते. तर तुम्हाला पण माझं सिक्रेट सांगू, फक्त 3 मिनिट लागतील तुमची स्किन प्रिपेअर करायला आणि माझ्यासारखा ग्लो मिळवण्यासाठी. तर चला मी दाखवते. सर्वात पहिली स्टेप येते ती म्हणजे क्लिन्झिंग. क्लिन्झिंग म्हणजे फेस वॉश. सेकंड स्टेप येते ती म्हणजे टोनर. तर टोनर ऐवजी मी सिरम यूज करते. टोनर मी कधी यूज करते? ज्यावेळी मला मेकअप करायचा असतो त्याच्या अगोदर मी टोनर यूज करते. बट डेली यूज साठी मी जेव्हा माझं Skin care routine जेव्हा फॉलो करते तेव्हा मी सिरम यूज करते. तर सेकंड स्टेप आहे सिरम. थर्ड स्टेप मी फॉलो करते मॉइश्चरायझर आणि चौथी स्टेप आहे ती म्हणजे सनस्क्रीन. आणि त्यानंतर डाएट आणि वॉटर इंटेक पण खूप महत्वाचं आहे Skin care routine मध्ये. तर सर्वात पहिले मी क्लिन्झिंग करते, त्यामध्ये मी फेस वॉश यूज करते बायोक्युलचा. या फेस वॉश मधले मेन इन्ग्रेडियंट्स काकाडो प्लम ज्यापासून व्हिटॅमिन सी मिळते, बिअरबेरी ज्यापासून अर्बुटिन मिळते आणि शुगर केन ज्यापासून AHA मिळते. तर या फेस वॉशचे बेनिफिट्स काय आहेत? पहिलं, हे आपल्या स्किन वरील डेड सेलला एक्सफोलिएट करून नॅचरल ग्लो प्रोव्हाइड करते. तसेच हे मेलानिन प्रोडक्शन कंट्रोलमध्ये ठेवते. तसेच डार्क स्पॉट, हायपर पिगमेंटेशन हे कमी करते. अजून एक याचा उपयोग म्हणजे कंटिन्यू हे यूज केलं तर आपल्याला ग्लोईंग आणि रेडियंट स्किन मिळते. तसेच हा फेस वॉश आपल्याला रिच फोमिंग टेक्स्चर आपल्याला देते, आपल्या स्किनला स्मूथ आणि हायड्रेट फील होते, तसेच ग्लोईंग फील होते. ऑल स्किन टाईप सुटेबल आहे आणि डर्मेटोलॉजिकली टेस्टेड आहे. आता फेस वॉश करून झाला, आता नेक्स्ट स्टेप आहे आपली सिरम. त्यासाठी मी पुन्हा एकदा biocule ब्रँडचं सिरम यूज करणार आहे, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, AHA आणि HA सुद्धा आहे. सिरम स्किन केअर मध्ये काही specific issue like anti ageing, skin hydration, skin brightening आणि एक्ने ट्रीटमेंट सारखे प्रॉब्लेमसाठी यूज केले जाते. त्याचे वेगवेगळे टाइप्स आहेत ज्यामध्ये कॉन्सन्ट्रेट ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स असतात जे आपल्या स्किन प्रॉब्लेम्सला टार्गेट करू शकतील.
Serum आपल्याला रेग्युलर Skin care routine मध्ये क्लिन्झिंग, मॉइश्चरायझर याच्यामध्येच लावायचे असते, तरच त्याचा इफेक्ट जास्त पडतो. आपल्या स्किन टाईप आणि प्रॉब्लेमनुसारच सिरम सिलेक्ट केले पाहिजे. त्यामुळेच मी बायोक्युलचे Vitamin C Ever Glow Radiance Serum use करते. तर झाली आपली सेकंड स्टेप. आता आहे थर्ड स्टेप, ती म्हणजे मॉइश्चरायझर. त्यानंतर मी ॲक्वालॉजिकाचं ऑइल फ्री मॉइश्चरायझर यूज करते. मॉइश्चरायझर वापरण्याचे फायदे बरेच आहेत, जसं की त्वचा हायड्रेट ठेवते, कोरडेपणा आणि स्किनवरचा स्ट्रेस कमी करते. आणि आता आपली फोर्थ स्टेप, ती म्हणजे सनस्क्रीन. सनस्क्रीन वापरणे खूप महत्वाचे आहे, कारण आपल्या त्वचेला सूर्याच्या हानिकारक UV raise पासून संरक्षण करण्यासाठी सनस्क्रीन अत्यंत महत्वाचे काम करते. तसेच त्वचेचा कर्करोग होण्याचा धोका सनस्क्रीन वापरल्याने कमी होतो. तर बघितलं ना किती इझी आहे माझं Skin care routine. तर तुम्ही पण हे फॉलो करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे कंटिन्यू करूया. तुम्ही पण फॉलो करा ते.
हो, मी पण फॉलो करतो आता त्याला. आज मी चाललोय बड्डेला. कोणाच्या? त्या आहे ना वयाने माझ्या आजीच्या आहे आणि त्या खूप मला जीव लावतात, म्हणजे मला एकदम मुलासारखंच धरतात.
मुलगा मांडलेला आहे त्यांनी.
प्रत्येक प्रत्येक गोष्टीत त्यांना आहे ना खूप म्हणजे माझ्यासाठी खूप काही काही करतात ते, जे की एक माझी आजी होती तसंच करायची, सेम तसंच.
हो, मला वाटतं की तुमचा काहीतरी जन्माचा रिश्ता आहे खरोखर.
<laughs> नाही, खरंच असू शकतं, कारण खूप जास्त प्रमाणात जीव लावतात ते आणि मला मुलगा मानलाय त्यांनी.
हा, खूप मुलगा मानलाय त्यांना.
तर त्यांचा 75वा वाढदिवस आहे आणि आता आम्ही चाललोय त्यांच्या वाढदिवसाला.
वाढदिवस आहे. हा हा, येस,
तर गिफ्ट वगैरे घेतलंय, म्हणजे त्यांच्यासाठी पण मला असं झालंय की काय काय करून काय काय नाही, पण आज त्यांच्याकडे खूप पाहुणे आहेत, त्या पाहुण्यांना आपण पहिले भेटूया जाऊन.
हा
मेन म्हणजे त्या काकूंना माहीतच नाहीये की त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट होणार आहे म्हणून सरप्राईज ठेवलाय,
वाढदिवस आहे. ऍक्च्युली विषय असा आहे की त्यांची जी नात आहे त्यांचं 75% भेटले असं सांगितलंय आणि त्या 75% मिळाल्यामुळे सेलिब्रेशन करणार आहेत.
त्यांचा सेलिब्रेशन आहे बुवा असं.
हा, पण मग ते अजून त्यांना माहित नाहीये आता, आणि आम्ही येतो हे सुद्धा माहित नाहीये, बरोबर ना?
तर मग त्यांना माहितीच नाहीये.
हा, कारण की हा त्यांच्या मुलींनी सांगितलेलं यांना, म्हणजे त्यांनी ताईंनी सांगितलेलं की तुम्ही या, त्यांना खूप छान वाटेल.
हा, कारण मला बघून पण ते खुश होऊन जाणार आहे खूप.
मग आता आम्ही जात आहोत.
तर आता आम्ही चाललोय त्यांच्या वाढदिवसाला आणि पुढे सेलिब्रेशन बघूया.
हा
तुम्ही पण सांगा कसा झाला त्यांचा बर्थडे. आणि खरंच खूप खूप छान आहेत त्या काकू, आणि म्हणजे मी त्यांना काकू म्हणतो, खूप जास्तच क्यूट आहेत त्या.
हा,
तर आता चला तुम्ही पण आमच्यासोबत बघायला कसं होतं सेलिब्रेशन ते.
येस.
विश्वतो दब्धासो अपरीतास उद्भिदाः देवानो यथा सदमिदवृधे असन्न प्रायुवो रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रा सुमतिर्रजूयतां देवानाग्गुरातिरभिनो निवर्ततां देवानाग्गुसख्यमुपसेति मा वयं देवान आयुः प्रतिरन्तु जीवसे।
तुझा खाल्ला.
झालं फंक्शन, मस्त झालं, जेवण वगैरे झालं. जेवणामध्ये व्हेज पण होतं, नॉनव्हेज पण होतं, पण आम्ही नॉनव्हेज खाणारे होतो.
मी नॉनव्हेज खाल्लं. येस, बिर्याणी खाल्ली.
<laughs> हा, बिर्याणी होती, श्रीखंड होतं, सलाड होतं.
खूप जास्त वाढली होती मला, खूप जास्त टम्म पोट झालंय माझं आता.
खूप छान जेवण झालं आणि खूप भारी फंक्शन झालं मस्त.
प्रोग्राम
सिद्धीला बीचवरती फोटो काढायची होती, यांनी नाटक केलं.
मी नाटक केलं?
तुम्ही घेऊन गेले नाही,
तूच केलं.
अगं तीच बोलली ना, ऊन चमकल डोळ्यावरती, डोळे मिचमिच होतील म्हणून. मग मी बोललो ठीक आहे, कॅन्सल.
<laughs> बिचाऱ्यांचा मूड ऑफ केला तुम्ही.
<laughs> काय ग, खरंच का?
खरंच.
तू तर बोलली काहीच नाही, जाऊ दे, डोळे मिचमिच होतील माझे.
बोलावं लागतं मग असं.
चांगली गंमत आहे भाई तुझी.
हम्म.
नटलून थटून एकदम तयार होते, तिचा मूड ऑफ झालाय.
जाऊ द्या, बरं झालं आपण घरी तरी काढले फोटो का.
जाऊ दे आता.
तेच तर डोक्यात आलं.
उद्या आहे ना, मी सिद्धीला स्विमिंग पूलला घेऊन जातो मस्त, एका रिसॉर्टला जाऊ उद्या.
ठीक आहे, तिकडे पण छान ग्रीनरी, आपण तिकडे फोटो काढू, काही टेन्शन घेऊ नका.
हा, तिकडे खूप मस्त आहे व्ह्यू, तर तिकडे जाऊया आपण.
बीचवर झाले आपले फोटो.
हा, रोज रोज बीचवरच काढती फोटो.
हा जाऊ द्या, टेन्शन नका घेऊ.
रोज रोज.
मग
रोज रोज का हो
आता ते 3-4 दिवस टाकल ना ती फोटो, मग ते रोज रोजच होईल ना. नाही होणार का सांग?
तुमचं कालच पडलं, मी अजून टाकलं पण नाही
माझं काय पडलं काल?
व्हिडिओ.
व्हिडिओ आपले इन्स्टाला.
अच्छा, इन्स्टाला. आता तू टाकशील ना हळूहळू हळूहळू. मग त्याच्यानंतर तुला आता पूलला आम्ही घेऊन जाऊ. मग तिकडे स्विमिंग पूल मध्ये काल तू नुसती बीचवर ते पाय बुडवले तरी तो फोन बंद पडला. पूल मध्ये तर तुझ्या फोनची वाटोळा जाणार.
फोन मध्ये पाणी गेलेलं
नाही घेऊनच नाही जाणार, गाडीत ठेवाल ना.
मजा येईल. हा, आणि मग कोणाचे फोन वापरणार?
तुझं
तुमचा.
माझा नाही मी ओला करू देणार तुला.
तुझं तुझं वॉटरप्रूफ आहे ना.
हा
घरी येऊन पसरले दोघं पण.
मग काय
काय म्हणजे काय काम आहेच नाही घरात, असं झालंय आता.
हा, पण इतक्या वेळ काय करत होता?
मी पसरलो होतो म्हणजे आलो नाही तर घरात पसरलो, तुमच्यासारखं पसरतो का मी?
मग असंच सेम.
चांगलं आहे भाई.
तुम्ही अंग टाकलं होतं पण तुम्ही मोबाईल मध्ये काहीतरी काम करत होते. बस का?
इथं बाय दुश्मनच झाले भाऊ, काय घेणं ना ते ना.
हा,
ते बाय मी पसरलो होतो म्हणे. चांगली गंमत आहे भाई तुमची दोघींची, मस्त. मला फार येडत काढले तुम्ही.
काय करत होता वहिनी हा?
काही एडिटिंग का काहीतरी चालू.
नाही, पण कसं करत होता? पसरूनच करत होता का?
मग आता उभं राहून एडिटिंग करावं लागणार आहे मला.
बसून करायची, बसून.
हे बघा सर्रेआम माझ्या घरात खेळताय लोक 10-10 रुपये लावून.
हा, वगैरे काहीच नाही, असंच खेळतोय.
मग तुम्ही तर बोलले 10-10 रुपये, बापरे, लगेच व्हिडिओ कॅमेरा ऑन केला तर लगेच त्यांच्या डीलच कॅन्सल झाल्या.
कोणते डील होते हो?
मला पण बोलत होते, पण मी म्हटलं मला नाही खेळायचं तुमच्यामध्ये. इथं बोईसर आणि नाशिककर खेळताय आता, खेळू दे त्यांना.
तुम्हाला बोलले ना आम्ही खेळा म्हणून, तुमची जाम नाटकं आहेत.
पण मला नाही खेळायची तुमच्या बरोबर.
त्याला त्याला हरायची भीती आहे म्हणून.
स्पर्धा येतो. हा,
हा, माझे 10 रुपये हारलो मी, मग काय करताय तुम्ही? पाय
आम्ही एवढं कॉन्फिडन्सली खेळतोय.
तुम्ही फुल एन्जॉय करतील नंतर. माझं काय, माझ्या 10 रुपये कष्टाचे जातील. तुम्ही आहे याच्यात एकदा Priya नुसते 6 6 6 6 पडत राहत्या, तेव्हा तिच्या चारी गट्ट्या बाहेर आहे.
मग तुम्ही बिना पैसेच खेळा. मग
हिच्या पण ओ बाबा, हिच्या तर मध्ये गेल्या.
दोन गेले मध्ये त्यांचे.
एका मिनिटात झाला गेम तुमचा तर.
मग
कोण जिंकताय मग पैसे 20 रुपये?
अरे नाही रे, जस्ट खेळतोय, पैसे बिसे काही नाही.
तुम्ही तर लावत होते पैसे, आता काय झालं, कॅन्सल झालं?
तू दिले तर लावू.
हा, म्हणजे मीच द्यायचे, मलाच नाही खेळायचं आणि मीच द्यायचे पैसे. चांगली गोष्ट आहे, चांगलं आहे.
मग नवरा कोणाचा आहे, भाऊ कोणाचा आहे?
हा ते पण आहे. उलट तुम्ही दोघींनी मला द्या, घरात तुम्हाला आलो करतोय खेळायला.
शोभ वगैरे काय बोलू नका.
खेळायला बस.
हा चुप,
किती भारी गेम आहे माहिती आहे का तुम्हाला? ते खेळून बघा मग समजेल तुम्हाला.
मला नाही आवडत ते, मला चेस आवडतो. चेस खेळतात कोणी माझ्यासोबत?
ते नाही येत आम्हाला.
मग जाऊ द्या मग. हा ते पण आहे, ते गुडघ्यात राहिल्यावर नाही येत. <laughs>
तुम्ही तर किती दिवसापासून स्वतः एकटे खेळतो म्हणे मी बरं का चेस.
काय खेळतो चेस?
हा, आम्ही आणून आणून ठेवलंय घरामध्ये, ते एकदा नाही खेळले ते.
चेस एकटा खेळता येतो ना मग मला. अगं तो काय गेम असा एका दिवसात संपतो काय?
मग तुम्ही एकदाच लावून दिलं ते.
जेव्हा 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 विचार होतो तेव्हा तेव्हा खेळतो मी माझं माझं.
अरे यार शिट.
एकटं चेस खेळायला पण किती मजा येते. ये Priya हरतीये. Priya ची किट्टी दिली उडवती रे.
आता मुद्दाम मला सहा नाही पडत आहे.
पडले पडले.
ओ पडले, पत्ती जिंकते आता, तिचं गेलं ते काय,
हा जाणार ते मध्ये. अरे रे रे रे.
ते काय गेली होती, हरली.
हारली मी. नाही, अजून बाकी आहे.
हा गेलं.
सो बहीण माय जिंकली.
10 रुपये
10 रुपये
10 रुपये दे. अरे मग काय संबंध, तुम्ही तुमचं तुमचं लावलंय, तुम्ही करा ना,
तुम्ही द्यायचं.
तू देणार आहे.
असं थोडी.
बरोबर, बहिणीचे 10 रुपये तुम्ही देणार होते आणि बायकोचे 10 रुपये पण, बहिणीचे पण ना मग.
हा, नाही, बायकोचे 10 तो देणार होता. हा हा
हा,
बरं ठीक आहे, मी तुम्हाला ना 2 चिप्सचे पाकिट आणतो.
हा, नको, ते घरातलेच देशील.
ते आणणार होते तुम्ही माहिती मला.
<laughs> असे पैशांचे गेम नाही खेळायचे, पाप लागतं,
आम्ही खेळतच नव्हतो, ते तूच घालून दिलं
तुम्हीच सांगितलं,
पाप लागतं, असं नाही
डोक्यामध्ये.
तुम्हीच सांगितलं, तुम्ही पैसे लावले, पण आम्ही असं काहीच लावलं नाही.
खेळायचं.
आम्ही जस्ट असं नॉर्मल खेळतो. लावा अजून एक.
अजून एक.
खेळायचंय का तुम्हाला?
नाही मला नाही खेळायचं, नाही खेळायचं मला, नाही,
ए खेळ ना प्लीज.
तुम्हाला हरवून दाखवतो आम्ही. या स्वतः
पण मला नाहीच खेळायचं.
वहिनी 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 तुला हरवून दाखवणार आहे.
असं समजा मी हारलो ना, आउट झालो, मी बोललो ना मी आउट झालो असं समजा.
नाही या खेळा.
मला नाही, अगं मला ना मग ते चक्कर येतं ते पाहून मला नाही आवडत, मळमळ होते मला त्यामुळे.
काय चक्कर येते त्याच्यामध्ये?
देख रहा है विनोद,
बीमारी बोल बोल के कैसे बात को घुमाया जाता है. चेस खेळा तुमच्या दोघांमध्ये कोणा दिमाग असेल तर.
चेस नाही, तुम्हाला येते का चेस खेळायला?
जाऊ दे.
मी कधीच नाही खेळले.
ते खेळायला आणि मला उडवून दिलं येऊन लगेच.
बळच बळच बसवलं मला. तुलाच उडवणार आहे मी, तूच मला फोर्स केलाय खेळायला.
भेटले मला 6 लगेच.
आता एक एक वरच खेळते.
तुम्ही माझ्या घराकडूनच जाणार आहे, लक्षात ठेवा. द्या ना आता 6 पटकन.
थांबा बघू दे त्याला, इथून पुढे जायचं नाही.
1 2 3 4 5 नको.
बाहेर निघतो एक.
त्या वैताग दिलाय, कंटाळा आला मला तुमचा पाहून.
काय वैताग आहे? एक गेम खेळायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
मला मळमळ चालू झाली आता ते पाहून.
हा, त्याच्यामुळे मला काय आहे?
होती तर होती, आता काय करणार.
सिद्धीला उडवा मग तुम्ही,
मग उलटी होईल.
मळमळ जाईन तुमची.
गिट्टे आले तर उडवलंच.
त्याचीच वाट बघतोय पण ती टाइम येत नाही त्याच्यावर. तो सगळं इथं जमा करेल जोपर्यंत माझी येत आहे ना.
एक तर इकडे न्यायची ना. मी सगळे मध्येच बसलेली वाटतं. तुमच्या दोघांचाच गेम चालू आहे मस्त.
ती पळाले हो, सीधी पळाले वायापासून. तू ये उडवायला मला.
मी याच्या पुढेच निघत नाही.
काढा ना 6.
अरे हीच आहे का?
आता ही द्या,
1 2 3 4 5. आहे का?
ही इथं ठेवा ना. एक दोन आहेत ना तुमच्या इथे.
जाऊ दे, ही देतो ना. मीच आहे का परत?
झालं काय, अब क्या करू अच्छा.
बाबू आली माझ्या मागे, मला उडवते काय नाही का?
ते पुढे जा.
6. चल मी चाललो इकडून आता पळत.
जा पुढे,
बहिणी, मी जरी नाही कॅच केलं तुम्ही इथून करा.
माझ्या जवळून जाणार आहे. हा, दोघांना एक एक लागतोय.
गेम मी आहे ना, माझ्या दोन गिट्ट्या बाहेर होत्या तेव्हा Priya इथं होती, तिला एक पाहिजे. माझ्या एक गिट्टीमध्ये गेली, माझी घरातून निघाले, एक गिट्टीमध्ये गेली, एक इथं येऊन बसली, पण Priya ला एक काय पडायला.
खेळा.
म्हणजे नशीब किती खराब असलं ना तरी माणूस जिंकत नाही.
ए थांब, अजून कोण जिंकत?
खरंय
ये
बाबा, चिटिंग करून घेतली लगेच.
चिटिंग केली, अशी चिटिंग केली.
मी खेळलो का? माझ्या डाव कुठे गेला खरं सांग.
मीच खेळलं ना तुमचा डाव.
हे असं चिटिंग याला म्हणता.
मग तुम्ही मोबाईल मध्ये पाहत होते ना मग तुम्ही.
चीटर चीटर आहे, चीटर चीटर आहे, चीटर.
ए नाही.
आणि हिने काय केलं, या पोरीने गेम काय केला, आमच्या दोघांचे भांडणं लावून दिले. हे मला हा स्वतः जिंकून घेतलं.
आणि स्वतः जिंकून घेतलं.
वहिनी त्याची उडवा, वहिनी त्याची उडवा, आणि डायरेक्ट अशी स्वतःच वहिनीच्या गिट्ट्या खेळून राहिली.
पण तुझी कवडी उठवली ना बस झालं.
तेच फक्त माझ्या मागात लागले होते, वहिनी याची उडवा, वहिनी याची उडवा. दोन्ही गेम हीच खेळत होती लढे. आणि तिची गिट्टी गेली का तिच्याकडून दुर्लक्ष करून द्यायची वहिनीचं लगेच. चला, अशा प्रकारे मी जिंकलोय बा. Player 1 winner, player 2 ही होती आणि प्लेअर 3 हारली.
हा.